राम राम, नमस्कार. मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत JNC City News आणि कॅमेरावर आहे सुमेध जिरवणकर आणि मयूर सांगोळे. मराठा आरक्षण फटका ह्या मालिकेमध्ये पहिला फटका झाल्यानंतर दुसऱ्या फटक्याला थोडासा वेळ गेलेला आहे. अपघात झाला होता. तो अपघात खरं म्हणजे बालबाल त्यातून मी बचावलो आणि माझ्या सर्व हितचिंतकांनी मला खूप खूप शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी सगळ्यांचा आभारी आहे. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिला फटका आम्ही जो दाखवला होता, व्हिडिओ केला होता की मराठा आरक्षण पहिला फटका बीड, या व्हिडिओला आमच्या दर्शकांनी प्रचंड उदंड प्रतिसाद दिलेला आहे. जवळपास 3,90,000 दर्शकांपर्यंत आमचा हा व्हिडिओ पोहोचला. 56,000 दर्शकांनी हा संपूर्ण व्हिडिओ बघितला आणि या सर्व दर्शकांनी मिळून जवळपास 2080 तास आमच्या व्हिडिओला प्रतिसाद दिला. याबद्दल मी आमच्या सर्व दर्शकांचे सिटी न्यूज चॅनल परिवारच्या वतीने मनपूर्वक खूप खूप आभार व्यक्त करतो. आता झालं असं की दरम्यानच्या काळामध्ये मराठा आंदोलक, त्यांचे नेते आदरणीय मनोज जरांगे पाटील यांनी एक खूप सुज्ञ निर्णय घेतला आणि हा निर्णय वास्तवाशी तादात्म्य साधणारा निर्णय की निवडणूक प्रक्रियेमध्ये मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या माध्यमातून कुठलाही अपक्ष उमेदवार या निवडणूक प्रक्रियेत द्यायचा नाही. मात्र ह्या सुज्ञ निर्णयाचे प्रत्येकानं आपापल्या परीने अर्थ लावले, त्याचा गर्भित अर्थ मात्र मराठा समाजापर्यंत पोहोचला. कारण मनोज जरांगेंनी सांगितलं की उमेदवार उभा करायचा नाही, मात्र ज्याला पाडायचंय त्याला तुम्ही पाडा. आता ह्या माध्यमातून एक गोष्ट लक्षात आलेली आहे की मराठा समाजाची मतं ही एक गठ्ठा एक संघ राहणार आहेत आणि 2024च्या निवडणुकीमध्ये ही मतं निर्णायक ठरणार आहेत. आता आपण चर्चा करणार आहोत की परभणी मतदारसंघाची. परभणी लोकसभा मतदारसंघ तसा अशोक देशमुखांपासून तर बंडू जाधवांपर्यंत, म्हणजे साधारणपणे 85 पासून ते 2019 पर्यंत एक 18 महिन्याचा कालावधी जर सोडला, ज्यावेळेस सुरेश वरपुडकर हे काँग्रेसचे खासदार होते, पूर्ण काळ अशोक देशमुख, त्यानंतर सुरेश जाधव, त्यानंतर तुकाराम रिंगे पाटील, त्यानंतर ॲडव्होकेट गणेशराव दुधगावकर, त्यानंतर 2 वेळेस बंडू जाधव, ही सलग शिवसेनेचा हा बालेकिल्ला राहिलेला आहे. आणि या निवडणुकीच्या दरम्यान साधारणपणे परभणी मतदारसंघामध्ये 19,85,000 एवढं मतदान आहे. 60 ते 62% मतदान होतं. गेल्या 2-3 निवडणुकीचा जर आपण आढावा घेतला तर बंडू जाधवांनी ज्या 2 निवडणुका जिंकल्या त्यामध्ये 2014च्या निवडणुकीमध्ये त्यांना साधारणपणे 5 लाख काही हजार मतं मिळाली होती आणि 2019ची निवडणूक ही चुरशीची निवडणूक झाली होती. आघाडीचे उमेदवार Rajesh विटेकर आणि शिवसेनेचे बंडू जाधव यांच्यामध्ये ही निवडणूक झाली. त्यावेळेस बंडू जाधव यांना जवळपास 5,38,400 म्हणजे साधारणपणे 5,39,000 मतं मिळाली होती आणि Rajesh विटेकर यांना 4,96,000 मतं मिळाली होती. म्हणजे साधारणपणे 40-42 हजाराच्या फरकानं ही निवडणूक बंडू जाधवांनी जिंकली होती. मात्र त्यामध्ये महत्त्वाचा फॅक्टर जो होता तो होता वंचित बहुजन आघाडीचा, कारण वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आलमगीर जे उभे होते त्यांना 1,49,000 मतं मिळाली होती. ही 1,49,000 मतं ही Rajesh विटेकरांची म्हणजे आघाडीची मतं मायनस झाल्यामुळे बंडू जाधवांचा विजय त्यावेळेस निश्चित झाला. नाहीतर 2019च्या निवडणुकीत बंडू जाधवांची परिस्थिती धकधकीची होती. आता आपण 2024कडे वळूया. 2024मध्ये हा मतदारसंघ पुन्हा राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे आला आणि त्यांनी आपल्या कोट्यातून ही जागा राष्ट्रीय समाज पक्ष म्हणजे रासपला सोडली आणि रासपचे अध्यक्ष महादेव जानकर या निवडणुकीच्या रिंगणामध्ये परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये उतरलेले आहेत. त्यांची जेव्हा उमेदवारी घोषित झाली त्याचवेळी बंडू जाधवांनी सुटकेचा निश्वास टाकला की ही निवडणूक अत्यंत आता आपल्याला सोपी झालेली आहे आणि बंडू जाधवांचे समर्थक देखील त्याच दिवशी त्यांनी तो विजय घोषित केला. त्यांनी विजय तो मानला. आता फक्त लीड किती आहे एवढंच मोजायचं आहे अशा पद्धतीचं वातावरण त्या ठिकाणी झालं होतं. मात्र हे सगळं होत असताना पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडीचा फॅक्टर कुणी लक्षात घेत नाहीये. ही निवडणूक वाटते तेवढी सोपी बंडू जाधवांना नाही, यावर कदाचित तुमचा विश्वास असणार नाही, पण पुन्हा मी तेच सांगेन की सिटी न्यूज हे सर्व परिस्थितीचा आम्ही सखोल अभ्यास करतो. अभ्यासातून हे आमचे सगळे निष्कर्ष समोर आलेले असतात. आणि हो, पुन्हा तोच दावा किंवा आम्ही केलेले निष्कर्ष किंवा आम्ही केलेले दावे हे खरेच ठरले पाहिजेत किंवा हे खरेच आहेत असा आमचा आग्रह नाही. कारण मला मान्य आहे की आमच्या टीमपेक्षा माझ्यापेक्षा अत्यंत बुद्धिजीवी लोक आमच्या दर्शकांमध्ये आहेत, त्यांचाही खूप मोठा अभ्यास आहे. त्या अभ्यासातून काही त्यांचे निष्कर्ष वेगळे येऊ शकतात, मतमतांतर असू शकतात. असू दे, पुन्हा आपण वळूयात परभणी लोकसभा मतदारसंघाकडे. तर साधारणपणे आतापर्यंतच्या निवडणुकीच्या 2-3 निवडणुकीच्या इतिहासामधनं 5,38,000 ते 5,40,000 मतं ज्याला मिळतात तो तिथे विजयी होतो. आता या निवडणुकीमध्ये जेव्हा मराठा आंदोलन गेल्या वर्षभरामध्ये ज्या पद्धतीनं ते टिपेला पोहोचलं आणि मराठा समाज जो एकसंध झालेला आहे, त्या मराठा समाजानं आता मात्र ठरवलेलं आहे की जो मराठा आरक्षणाच्या आड आला त्याच्या विरोधामध्ये मतदान करायचं आहे. म्हणजे कोणाला पाडायचं हे त्यांनी निश्चित केलेलं आहे, निवडून कोणाला द्यायचं हे अजून ठरलेलं नाही. ते ज्या त्या भागातील ते ते लोक ठरवतील. आता परभणी मतदारसंघाचा जर विचार केला तर या ठिकाणी संजय जाधव अर्थात बंडू जाधव विद्यमान खासदार यांचं खूप मोठं नेटवर्क आहे, त्यांची स्वतःची कार्यकर्त्यांची फळी आहे आणि या मतदारसंघाचा त्यांना पुरेपूर अभ्यास आहे, कारण 2 वेळेस विधानसभेमध्ये त्यांनी प्रतिनिधित्व केलेले आहे आणि 2 वेळेस लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व केलेलं आहे. हे जरी असलं तरी गेल्या 20 वर्षामध्ये पुलाखालून प्रचंड पाणी वाहून गेलेलं आहे आणि बंडू जाधवांबद्दल समाजामध्ये, कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर कार्यरत आहे. मात्र लोकांना पर्याय नसल्यामुळे बंडू जाधवांचा विजय निश्चित मानला जात होता. आता मात्र या कहाणीमध्ये थोडा ट्विस्ट आलेला आहे. जसं मी म्हटलं की मराठा मतं आणि वंचित बहुजन आघाडीची मतं ही मतं आता निर्णायक ठरणार आहेत आणि यामध्ये समीर दुधगावकर जे की उच्च विद्याविभूषित आहेत आणि मराठा समाजासाठी त्यांच्या रोजगारासाठी त्यांनी चेंबर ऑफ कॉमर्सच्या माध्यमातून मोठं काम केलेलं आहे, समाजाशी ते जोडले गेलेले आहेत, विशेष करून तरुण पिढीशी त्यांचं चांगली नाळ जोडलेली आहे आणि समीर दुधगावकर हे आता मराठा उमेदवार म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या पाठिंब्यानं या परभणी लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहे. नवी त्यांची ती तयारी झालेली आहे. प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत माननीय गणेशराव दुधगावकर माजी खासदार, समीर दुधगावकर आणि त्यांचे समर्थक यांची नुकतीच अकोल्यामध्ये प्रदीर्घ बैठक झाली, प्रदीर्घ चर्चा झाली आणि या चर्चेतून वंचित बहुजन आघाडीनं समीर दुधगावकर यांच्या अपक्ष उमेदवारीला पाठिंबा देण्याचं मान्य केलं असल्याचं JNC City न्यूजशी बोलताना दस्तूरखुद्द समीर दुधगावकर आणि गणेशराव दुधगावकर यांनी सांगितलेलं आहे. असं जर झालं, त्याचबरोबर गणेशराव दुधगावकरांचा असा दावा आहे की परवाच्या रविवारी जी सर्व मराठा संघटनांची बैठक झाली त्यामध्ये एक उमेदवार देण्याचं ती चर्चा झाली आणि सर्व जेवढ्या काही संघटना कार्यरत आहेत मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात असतील किंवा मराठा समाजाच्या इतर प्रश्नांच्या संदर्भात ज्या काही संघटना कार्यरत आहेत या सर्व संघटनांनी एकमुखानं समीर दुधगावकर यांच्या उमेदवारीला मान्यता दिलेली आहे असं गणेशराव दुधगावकर यांनी JNC city न्यूजशी बोलताना व्यक्तिशः सांगितलेलं आहे. हे जर आपण गृहीत धरलं, हे जर मान्य केलं की वंचित बहुजन आघाडीचा अपक्ष उमेदवार म्हणून समीर दुधगावकरांना पाठिंबा आणि सर्व मराठा संघटनांचं समर्थन जर समीर दुधगावकरांना असेल, मी जर तर यामुळे बोलतोय कारण मराठा समाजाचे एक कार्यकर्ते, नेते जे की मराठा समाजाच्या प्रत्येक संघर्षामध्ये समोर राहिलेले आहेत ते सुभाष जावळे यांनी देखील उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि त्यांनी देखील हा दावा केला की सर्व मराठा संघटनांचा त्यांना पाठिंबा आहे. मात्र सुभाष जावळे यांच्याबद्दलची विश्वासार्हता मराठा समाजामध्ये एक त्यांचा विशिष्ट कार्यकर्त्यांचा गट किंवा विशिष्ट संघटना जर धरल्या तर त्याच्या बाहेर तेवढी मान्यता, सार्वजनिक मान्यता मराठा समाजामध्ये सुभाष जावळेंना नाही. आणि म्हणून या निवडणूक प्रक्रियेमध्ये मराठा समाज मग सुभाष जावळेंच्या पाठीशी उभा राहतो की समीर दुधगावकरांच्या पाठीशी उभा राहतो हे पाहणं रंजक ठरणार आहे. त्याबद्दल काही भाष्य करणं आज तरी घाईचं होणार आहे. मात्र एक तेवढंच खरं की गेल्या निवडणुकीत 2019च्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीला मिळालेली 1,49,000 मतं, शिवसेनेचे दरम्यानच्या काळात झालेली विभागणी, राष्ट्रवादी काँग्रेसची झालेली विभागणी, त्याचबरोबर मराठा आरक्षण आणि मराठा आंदोलन हा सगळ्यात मोठा फॅक्टर, या सर्व बाबींचा जर विचार केला आणि परभणी लोकसभा मतदारसंघाच्या सोशल केमिस्ट्रीचा जर विचार केला तर ही निवडणूक बंडू जाधव यांना तितकीशी सोपी नाही. जेवढं सहज त्यांच्या कार्यकर्त्यांना सहज विजय वाटतोय तेवढा विजय तो सोपा नाही. मराठा आरक्षण आंदोलनाचा परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये नक्कीच फटका बसणार आहे. हा फटका आता कुणाला बसतो हे फक्त पाहणं रंजक ठरणार आहे. मग हा फटका महादेव जानकरांना बसतो की हा फटका बंडू जाधवांना बसतो हे येणारा काळ ठरवणार आहे. महादेव जानकर यांच्या पाठीशी परभणी मतदारसंघातील गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे, जिंतूरच्या आमदार मेघना बोर्डीकर, पाथरीचे विधान परिषदेचे सदस्य बाबाजानी दुर्राणी, माजी आमदार पाथरीचे हरिभाऊ लहाने ही सर्व मंडळी जरी असली, त्याचबरोबर परतूरचे आमदार बबनराव लोणीकर ही मंडळी जरी सर्व सोबत असली तरी यापैकी हरिभाऊ लहाने, बबनराव लोणीकर, बोर्डीकर, त्याचप्रमाणे लोणीकर या सर्वांच्या म्हणण्यावर मराठा समाज कितपत जानकरांना मतदान करेल याबद्दल शंका आहे. शंका नव्हे तर खात्री आहे की यांच्या सांगण्यावर मराठा समाज जानकरांना मतदान करणार नाही. मग हे मतदान बंडू जाधवांकडे जातं की समीर दुधगावकरांकडे जातं यावरच या निवडणुकीचा निकाल जो तो अवलंबून असणार आहे. आणि जर दलित, मुस्लिम आणि मराठा वोट हे जर एक गठ्ठा समीर दुधगावकरांच्या पारड्यात गेले तर मात्र या निवडणुकीचं चित्र अत्यंत वेगळं दिसणार आहे. कदाचित बंडू जाधव ज्यांना हा विजय सोपा वाटतोय ते तिसऱ्या नंबरवर सुद्धा जाऊ शकतात. हे विधान धाडसाचं वाटत असलं तरी यामध्ये तथ्य आहे. कुणाला हे पटेल न पटेल, आजच्या परिस्थितीत बंडू जाधवांची परिस्थिती तिथे राजकीयदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या आणि त्यांच्या एकंदर कारकिर्दीनुसार त्यांची परिस्थिती भक्कम आहे. मात्र विरोधी पक्ष जे की सत्तेमध्ये आहेत, हे सत्ताधारी पक्ष तिथे किती ताकद झोकतात, ओबीसी समाज किती मोठ्या प्रमाणात जानकरांच्या पाठीशी उभा राहतो आणि मराठा मतांचं विभाजन किती प्रमाणात होतं, दलित, मुस्लिम, वंचित बहुजन आघाडीची भूमिका जर समीर दुधगावकरांच्या पाठीशी राहिली तर हा सामना समीर दुधगावकर आणि महादेव जानकर यांच्यामध्ये रंगला तर नवल वाटायला नको. एक मात्र तेवढंच खरं की मराठा आरक्षणाचा फटका परभणीला बसणार आहे. दुसरा फटका हा व्हिडिओ आम्ही आपल्यासमोर घेऊन आलेलो आहोत. हे विश्लेषण आपल्याला कसं वाटलं आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. आणि हो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर शेअर आणि लाईक जरूर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ प्राधान्यानं आपल्याला बघायला मिळावेत म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या, स्वस्थ राहा. उन्हाचा तडाखा वाढतोय, उन्हापासून सुरक्षित राहा. बाहेर पडताना डोळ्याला गॉगल लावा, कानाला रुमाल बांधा आणि शक्यतो भर उन्हात फिरण्याचं टाळा. मात्र मतदानाच्या दिवशी कुठल्याही भूलथापांना, आश्वासनांना बळी पडू नका, अफवांना बळी पडू नका. सत्सद्विवेक बुद्धीनं मतदान करा, कारण हा हक्क आम्हाला 5 वर्षातून एकदाच बजावायला मिळतो. आमच्यावर कुणी सत्ता करावी हा निर्णय आम्ही घ्यायचा आहे, म्हणून तो निर्णय सत्सद्विवेक बुद्धीने घ्या. नमस्कार.